नमस्कार. आज तारीख आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मित्र, थेट मुद्द्याला हात घालतो. काल मी पत्र दिलं आहे. काल सुट्टीचा दिवस असतानासुद्धा बसलो मुख्यालयात आणि ह्याच्यावर पोहोच घेतलेली आहे मी. मित्र हो, लॅमिनेशनमधून बाहेर काढतो फोल्डरमधून आणि दाखवतो. मित्र हो, हे बघा. तर थेट मुद्द्याला हात घालत खड्ड्यांच्या विषयावर मला बोलायचं आहे. सिंधुदुर्ग नगरी, सिंधुदुर्ग जिल्हा खड्डामयच झाला आहे, पण त्यातल्या त्यात सिंधुदुर्ग नगरी जे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं हृदय म्हटलं जातं, त्या कुडाळ तालुक्यातले सगळ्या जिल्ह्याच्या ऑफिसेसचं मुख्यालय जे आहे सिंधुदुर्ग नगरी, या नगरीमध्ये खड्ड्यांची ही नगरी झाली आहे. आता मित्र, या पत्रात मी काय म्हटलंय बघा. आमरण उपोषण थेट वाचून दाखवतो. जिथे दिसेल रस्त्यावर जीवघेणा खड्डा, तिथे करेन मी आमरण उपोषणाचा अड्डा. ही घोषणा आहे माझी. जिथे दिसेल रस्त्यावर जीवघेणा खड्डा, तिथे करेन मी आमरण उपोषणाचा अड्डा. मिशन इम्पॉसिबल टू पॉसिबल या दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीसपासून पुकारलेल्या अभियानाचा भाग क्रमांक तीनमध्ये रस्त्यावरील जीवघेण्या खड्ड्यांची समस्या सोडविण्यासाठी हा प्रामाणिक प्रयत्न. आगाऊ सूचनापत्र दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस, म्हणजे हे मी काल दिलं. कालसुद्धा तातडीने का दिलं ते थोडक्यात नंतर सांगतो. माननीय प्रति माननीय जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांचे कार्यालय, राज्य महाराष्ट्र, पिन चारशे सोळा पाचशे वीस. विषय: आमचे पत्रकार मित्र विलासजी कुडाळकर यांच्या बहिणीचा सिंधुदुर्ग नगरी येथे असलेल्या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नाहक बळी गेला आहे. बाकी त्यांचं काही म्हणणं असेल, मला देणं घेणं काही नाही. मला जी काय माहिती मिळाली सूत्रांच्या माहितीच्या नुसार खड्ड्यांमुळे तो जीव गेलेला आहे, एकशे एक टक्के. या त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मी फेसबुक व्हॉट्सअपवर श्रद्धांजली करण्यात मी त्या दिवशीच एक सोशल मीडियावर प्रिंट हे माझी भावना मी व्यक्त केली की सोशल मीडियावर तुम्ही श्रद्धांजली देण्याचे हे कार्यक्रम फक्त करत राहणार का? केलं पाहिजे, व्यक्त झाल्या पाहिजेत, आपल्या वेदना भावना व्यक्त केल्या पाहिजेत, पण ॲक्शन केव्हा होणार? तसेच या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील निद्रावस्थेत असलेल्या बांधकाम प्रशासनाला जागे करण्यासाठी, बांधकाम प्रशासन मी म्हटलंय, कोणता नेता, कोणता पक्ष, कोणतं सरकार या विरोधात हे आंदोलन नाही आहे. जो विभाग आहे बांधकाम क्षेत्राशी रिलेटेड तेवढं आमचं माझं नॉलेज नाही. मला एवढंच माहिती आहे, रस्ता हा बांधावा लागतो म्हणजे बांधकाम क्षेत्राशी रिलेटेड कोणतं तरी खातं असणार. जे कोणतं खातं असेल त्या खात्याशी हा वाद आहे आणि त्या खात्याविरोधात बंड आहे.
त्या प्रशा बांधकाम प्रशासनाला जागे करण्यासाठी दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून पहिल्या टप्प्यात सिंधुदुर्ग नगरी परिसरात जीवघेणा खड्डा दिसेल तिथे स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता आमरण उपोषण मी करणार आहे. त्याबाबत आता पाच ऑक्टोबरच का? मला जी काय माहिती मिळाली त्यानुसार हेमलता कुडाळकर या ताईंचा त्या दिवशी बारावा दिवस आहे. आणि एक पत्रकार माझा बंधू कोण आहे त्याची ती बहीण आहे, म्हणजे ती माझी बहीण आहे. आणि तमाम सिंधुदुर्ग जिल्ह्यात, महाराष्ट्र राज्यात, देशात जेवढे पत्रकार आहेत त्यांची ती बहीण आहे असं समजून तरी आपण करूया. बाकी आतापर्यंत कोण गेले त्याचा आपण कुठे गांभीर्याने घेतलं? आता आपल्या पत्रकाराची एक कोणतरी गेली म्हणून तरी ग्राम गांभीर्याने घेऊया. हे फक्त जिल्हावासियांना नाही सांगत आहे, राज्यातल्या आणि देशातल्या पत्रकारांना उद्देशून सांगतोय. देशात आणि राज्यात किती खड्डे आणि आहेत की नाही मला माहिती नाही. मी इथे येतोय सिंधुदुर्गात माझ्या जिल्ह्यात, त्याच्या व्यतिरिक्त बोलण्याचा मला तुर्तास तरी अधिकार नाही. दिसलं तर मी बोलेन. माननीय महोदय महोदय, मी बाळाराणे, राहणार घर नंबर चारशे त्रेसष्ट कौसात दोन पानबाजार कुडाळ येथील रहिवासी असून सध्या जे काही रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नाहक जे बळी जात आहेत, ह्याच ताईंचा गेला नव्हे अजूनही गेला. फर्नांडिस मॅडम कोणतरी होत्या ताई, जे काय मला माहिती मिळाली ती काही महिन्यांपूर्वी जून महिन्यात की जुलै महिन्यात काहीतरी तो झाला, असाच झाला, फार्मसी कॉलेजच्या समोर आपल्या ओरोसमध्ये झाला. जागच्या जागी नाहक बळी गेलाय, जागच्या जागी. असेच बरेच प्रकार झालेत, बरेच जखमी झालेत, सगळेच रेकॉर्डवर येत नाही आहेत. मला आश्चर्य वाटतं एवढं बळी जाऊन सुद्धा कोण बोलत नाही. काल तर मित्र हो, आता हे आधी पूर्ण करतो आणि सांगतो. सध्या जे काही रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नाहक जे बळी जात आहेत ते मला उघड्या डोळ्यांनी मला पाहवत नसल्याने सदरच्या दिसेल त्या जीवघेण्या खड्ड्यामध्ये मी मांडी घालून बसणार आहे आणि माझ्या डोळ्यावर पट्टी बांधून मी ह्या माझ्या मनात असणारी भावना प्रकट करत खड्ड्यांमध्ये डोळे मिटून घेणार आहे. खड्ड्यांमध्ये डोळे डोळे मिटून का घेतो? डोळे झाकून घेतोय ते म्हणजे ह्याला दाखवण्यासाठी. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कोण अधिकारी कर्मचारी असतील त्यांना उद्देशून ते दाखवतोय की तुम्ही डोळ्यावर पट्टी बांधलात तशी मी बांधून बसलोय.
केव्हा काढणार तुमची? काय तुमच्या बुबुळात प्रॉब्लेम आहे? तुमचे चष्म्याचे नंबर बदलले आहेत काय? चष्मा घ्यायला तुमच्याकडे पैसा नाही काय? मोतीबिंदू झाला आहे? सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मोतीबिंदू झालाय का? त्यांची बायका, मुलं, भाऊ, बहीण, आई, वडील या रस्त्यावरून फिरतच नाहीत का हो? लाज शरम कुठे ठेवली आहे तुम्ही नेऊन? मला वाटतं ते ब्रिटिश सरकार जुलूम झाले तरी ते बरं होतं असं आता वाटायला लागलं. अजून कोणाचा यापुढे बळी जाण्यापेक्षा बाळाचाच बळी गेला तर बरा. बरेच जण माझा बळी घ्यायला बघतायत, तो खड्ड्यांमध्ये मी एकदा संपवून घेतो असा प्रश्न विचारणारा जिल्ह्याला नकोय, माझ्या घरातल्यांना नकोय, ते जिल्ह्याचं काय बोलायचं? कुठे जाल तिथे प्रश्न विचारणारे नको असतात. चान्स आहे हा, माझा बळी घेण्याचा चान्स आहे सरकारी व्यवस्थेला. खूप सरकारी यंत्रणांना मी छळलेलं आहे, शेवटची संधी आहे, वापर करून घ्या, ह्या बाळाचा बळी घ्या, ह्या खड्ड्यातच मेला पाहिजे. पण एक लक्षात ठेवा, हा बाळा अत-, जिवंतपणी अतृप्त राहिला तर काय करतो तुम्हाला माहिती आहे. मेल्यानंतर माझा पुनर्जन्मावर विश्वास आहे, हिंदू धर्म मी मानतो आणि हिंदू धर्मात पुनर्जन्मावर विश्वास ठेवावाच लागतो. अजून एक जन्म घेईन, अजून एक जन्म घेईन, नाही दहा जन्म घेईन, पण माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातच जन्माला येईन आणि खड्डा दिसेल, कोण करतील त्यांच्या उरावर बसेन. आज बसू शकत नाही, पोलिसांची कलमं लागतील. भूत बनवून भूत बनवून जर तुमच्या एकेकाच्या मानगुटीवर बसलो तर कायदे व्यवस्था माझं काय करू शकणार नाही, कारण अतृप्त आत्मा बनून मी जे काय करणार ते एकेकाला मग त्याचे पडसाद भोगावे लागतील. जिवंत आहे तोपर्यंत मला सहन करायला जमतंय तर बघा, लाजा शर्मा सोड सोडू नका. आया बहिणी तुमच्या घरात असतील, तुमच्या रस-, या रस्त्यावरून जात असतील तर दिनांक पाच तारीखच्या अगोदर त्या ताईला श्रद्धांजली म्हणून एकही जिल्ह्यात खड्डा ठेवू नका, असं मी तुम्हाला सांगतोय. माझ्या तोंडात शिवीगाळ नाही, कारण वारकरी संप्रदायातली माझी आई आणि व्यापारी क्षेत्रातले माझे वडील असल्यामुळे शिव्या येत नाहीत, नाहीतर शिव्यांची मी लाखोली वाहिली असती. आणि ह्या व्हिडिओचे, ह्या आंदोलनाचे, ह्या उपोषणाचे जे काय पडसाद होईल ते मी भोगायला तयार आहे, कारण मी मरण्याचीच वाट बघतोय. डोळ्यावर पट्टी बांधून जगलेल्या ह्या शासन व्यवस्थेपेक्षा मला या जनतेची आधी काळजी वाटते. काय कसं वाटत नाही रे, तुम्ही बोलत नाही. अजून खूप भावना व वेदना मला व्यक्त करायच्या आहेत, त्या मी उपोषणस्थळी व्यक्त करेन आणि मी जाहीर करेन असं मी म्हटलंय. आज अजून एक सांगतो, एवढा आगपाकड होऊन मी बोल बोलण्याचं सांगतो. दोनच दिवसापूर्वी माझ्या माझी पोरगी एस आर एम कॉलेजकडून कुडाच्या संत राव महाराज कॉलेजकडून येत असताना एका बसने तिला पाठून ठोकरली.
शासकीय रुग्णालय, आमचं ग्रामीण रुग्णालय कुडाळ यांच्या सहकार्यातून आज ती सुखरूप आहे. तातडीने पोलिसांनीसुद्धा चांगलं सहकार्य केलं, पटापट कायदेशीर बाबी पूर्ण केल्या. पण मलाच रात्रभर झोप येईना. माझ्या मनाकडे विचार आला, खरंच त्या एस टी चालकाचा काही दोष असेल का त्यावेळी? मला असं वाटतं एस टी चालक नव्हता तो, दुसरा एका ह्याचा होता, आपल्याला त्याच्यावर बोलायचं नाही आहे. एक बस चालक होता, कुठच्या कंपनीचा होता, कुठच्या राज्याचा होता, आज इथे पार्ट नाही आहे. पण मला एक असं रात्रभर विचार आला, खरंच त्याचा दोष असला असता का तिथे? मला असं वाटतं कदाचित काहीतरी असं घडलं असेल, खड्डा चुकवण्याच्या नादात गाडी बाजूला ती सरकली असेल आणि माझ्या मुलीला अपघात झाला असेल. पण शेवटी बिचाऱ्यावर त्याच्यावरच गुन्हा दाखल झाला ना. त्या खड्ड्यावर जे रस्ते कोणी केले त्या ठेकेदारावर नाही गुन्हा दाखल झाला. नशीब बलवत्तर, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्यामुळे किती जण जरी शिव्या, हजार जण शिव्या घालत असले तरी एक आणि दहा तरी लोकांचे आशीर्वाद असल्यामुळे, कारण आशीर्वादात बळ आहे, त्याच्यामुळे माझी मुलगी वाचली असं मी म्हणतो. पण माझी मुलगी गेल्यानंतर मी आंदोलन करू? एकाची बहीण गेली, एकाची मरता मरता वाचली. आता तुमच्या घरातलं एक एक, असं वाईट बोलत नाही, तुमच्या प्रत्येकाच्या घरात प्रसंग आल्यानंतर जर तुम्ही जागे होणार असाल, थांबवतो मी, थांबवतो, आता मी काय बोलणार. खरंच तुम्हाला तुमच्या घरातल्या सदस्याची काळजी असेल तर तुमची नको काळजी करू, आपण जीवाची पर्वा न करणारी माणसं आहोत. तर मी आवाहन करतोय या व्हिडिओच्या माध्यमातून, माझं काय चुकीचं घडलं माझ्या हातून तर पोलीस बघतील, उच उचलून ठोकतील, खड्ड्यात घालतील, नाहीतर उचलून आतमध्ये टाकतील, त्याच्या कर्माची फळं भोगायला मी आहे. पण मी जाताना एकच सांगतो, त्या दिवशी तरी याल का हो माझ्याबरोबर खड्ड्यात बसायला? आवाहन करतो या व्हिडिओच्या माध्यमातून, दोन प्रकारचं आवाहन करतो. एक तर खड्डे बुजवायला या, माझ्यात ताकद नाही खड्डे बुजवण्याची, माझ्यात मानसिक कुवत आहे फक्त खड्ड्यात बसण्याची. पण खड्ड्यात बसणारे सगळे नको आहेत, काही लोक खड्ड्यात बसू देत, काही लोकांनी खड्डे बुजवू देत. आपल्याला प्रशासनावर ताण आणायचा नाही आहे, पोलीस यंत्रणेस त्रास द्यायचा नाही आहे, हातात कोणतं हत्यार घ्यायचं नाही. आणि हत्यार घ्यायचंच झालं ना तर घमेल आणि पिकाव आणि ते खोरं एवढं फक्त ते साहित्य म्हणून घेऊन या.
जमेल तेवढे एकेकाने एक एक जरी खड्डा बुजवायचा प्रयत्न केला, उरलेले मोठे आहेत ते नंतर बघू, किंवा छोटे आहेत मोठे आहेत जेवढे जमतात ते बघा. पुन्हा एकदा सांगतो, या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या तळपायाची आग मस्तकात गेलेली तुम्हाला दिसते, पण मी शिवीगाळ केली नाही, भावना व्यक्त केलं, एक मुलीचा बाप म्हणून व्यक्त झालो आहे. आणि विलास पत्रकार मित्र माझा, त्याच्याप्रती आणि सगळ्यांप्रतीच जे कोण गेले त्या सगळ्यांप्रतीच मी वेदना आणि भावना व्यक्त करून मी भावना विवश होऊन हा व्हिडिओ केला आहे. थोडा वरच्या टोकाला गेला असेल, टेम्पो माझा वाढला असेल, वाढणार, कमी नाही होणार. पुन्हा एकदा सांगतो, दोन प्रकारचं मी आवाहन करतोय. मी पाच तारीखला सिंधुनगरी येथे पोलिसांनी विचारलं कुठे बसणार, कुठच्या खड्ड्यात. पोलिसांना म्हटलं तुम्ही खड्डे शोधा, त्या दिवशी खड्ड्यात दिसला नाही तर मी कशाला बसेन, कोणाला हौस आहे डोक्यावर कपाळावर कर्ज असताना. आज पुरा दिवस माझा गेला याच्यात. पुन्हा एकदा आवाहन करतो, दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस सॉरी पाच ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी माझ्यावर उपोषणाची पाळी बसण्याची येऊ नये याची काळजी सार्वजनिक बांधकाम खाते, मी तर म्हणतो जे जे काय बांधकामशी म्हणजे रस्त्याशी रिलेटेड खातं आहे त्यांनी घ्यावी आणि प्रशासकीय चेष्टा राज्यभर आणि देशभर होईल ती टाळावी. आता झाली असेल तर आमचा नाईलाज आहे, कारण अति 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 कुठेतरी हे होतं आहे. वंदे मातरम, भारत माता की जय.